उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत सिद्ध केलं की महाराष्ट्रात ठाकरेंच्या फोटोसमोर मोदींचा फोटो चालत नाही. फडणवीसला समजलं की आपल्यात दम नाही ठाकरेंना हरवायला. मग विधानसभेला त्यांनी बाहेरून माणसं आणली. विश्वास नसेल तर भाजप नेत्याच्या तोंडून ऐका.
90,000 लोक आले देशातून. बघितलं भाजपचं काम काय, गडबडच आहे, साधं नाही.
जसा पेशंट व्हेंटिलेटरवर जिवंत असतो तसा भाजप पक्ष निवडणूक आयोगाच्या मदतीवर जिवंत आहे. शिंदेंचा आमदार भरसभेत बोलला, मी 20,000 मतं बाहेरून आणली म्हणून जिंकलो.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जवळपास 20,000 मतदान हे निवडणुकीच्या टायमावर मी बाहेरून साहेब 20,000 मतदान आणलं आणि त्या निवडणुकीत मला त्या मतदानाचा 100% फायदा झाला.
हे बीजेपीवाले वोट चोरी करून निवडणूक जिंकले हे अखंड जगाला माहिती आहे आणि आता विरोधी सगळ्या पक्षांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकल्याशिवाय दुसरा पर्याय काही नाही.
कालपासून बातम्या येत आहेत, काय काय बोलले राज ठाकरे, उद्धव ठाकरे निवडणूक आयुक्तांबरोबरच्या बैठकीमध्ये. सगळ्यात महत्त्वाची बातमी ही आहे, हेडलाईनची बातमी तुम्हाला सांगतोय की तुम्ही तुमच्या मतदार याद्या सुधारा आणि त्यानंतरच निवडणुका घ्या. या संपूर्ण पत्रकार परिषदेमध्ये राज ठाकरे यांनी निर्वाणीचं सांगितलं की नाहीतरी निवडणुका लांबलेल्या आहेतच, म्हणजे 1922, माफ करा, 2022 साली निवडणुका होणार होत्या, त्या 3 वर्ष पुढे गेलेल्या आहेत. निवडणूक याद्या सुधारण्यासाठी आणखीन 6 महिने गेले तर काही फरक पडत नाही. एकूण जे काय घडलेलं आहे मी तुम्हाला सांगतो, एकूण जे काय घडलेलं आहे विधानसभा निवडणुकीमध्ये हा एक मोठा घोटाळा आहे. मी अनेक वेळा बोललेलो आहे, विधानसभा निवडणुकीत जो काय विजय महायुतीला मिळाला हा विजय सरळपणे मिळालेला नाही, गडबडी करून जिंकली, निवडणूक चोरली, वोट चोरी केली असा आरोप भाजपवर होतोय. मी तुम्हाला सांगतो, पूर्वी मला संशय होता महाराष्ट्रातली निवडणूक चोरली, आता मला खात्री झाली आहे भारतीय जनता पक्ष आणि निवडणूक आयोगाने संगनमत करून ही निवडणूक चोरलेली आहे. आणि आपलं सुप्रीम कोर्ट काय करते? सुप्रीम कोर्ट राहुल गांधींच्या वोट चोरी आरोपावर SIT स्थापायला नकार देत आहे. ते त्या पिटिशनरला सांगताय की तुम्ही निवडणूक आयोगाकडे जा. अरे मुळात आरोप निवडणूक आयोगावर आहे. निवडणूक आयोगाने चोरीमध्ये सहभाग दिलेला आहे, चोरीमध्ये तो भागीदार आहे भाजपबरोबर, असं असताना त्यांच्याकडे पाठवण्यात काय अर्थ आहे? पण न्यायालय जी आहेत हल्ली ती कशी आहेत तुम्हाला माहिती आहे. न्यायालयांकडून फारशा अपेक्षा करण्यात अर्थ नाही. पण आज विरोधक मात्र मैदानात उतरलेले आहेत. मला खूप आनंद झालेला आहे, कारण याचा जाब तर विचारायला हवा ना.
जर भाजपने, महायुतीने ही निवडणूक चोरलेली असेल निवडणूक आयोगाच्या मदतीने, तर पुढच्या निवडणुकाही ते चोरू शकतात. महापालिका निवडणुका, नगरपालिका निवडणुका, जिल्हा परिषद निवडणुकात हाच पॅटर्न वापरला जाऊ शकतो. आणि राज ठाकरे बरोबर म्हणाले. राज ठाकरे असं म्हणाले की निवडणुका घेणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. निवडणुकीमध्ये स्टेक होल्डर कोण आहेत? राजकीय पक्ष आणि मतदार. तेव्हा राजकीय पक्षांना तुम्ही जर मतदार याद्या देणार नसाल तर त्याला काय अर्थ आहे? बाळासाहेब थोरातांबद्दल जर राज ठाकरेंनी जाहीर विधान केलंय, कालही केलं होतं की 9 वेळा निवडून आलेले बाळासाहेब थोरात कसे काय हरले संगमनेरहून? आश्चर्यकारक गोष्ट आहे. बाळासाहेब थोरात आज असं म्हणाले की तुम्ही जर हॉस्टेलमधल्या विद्यार्थ्यांना, बाहेर गावून आलेल्या विद्यार्थ्यांना सुद्धा मतदानाचा हक्क दिला तर दुसरं काय होणार आहे? आणि हा सरळ सरळ आरोप विखे पाटलांवर होता. ही घटना घडलेली आहे बाळासाहेब थोरातांच्या मतदारसंघामध्ये. विखे पाटलांवरच्या मेडिकल कॉलेजच्या हॉस्टेलवरच्या मुलांनी सुद्धा मतदान केल्याची उदाहरणं बाहेर आलेली आहेत. तेव्हा असे सगळे घोटाळे विधानसभा निवडणुकीत झालेले आहे आणि त्याला निवडणूक आयोग जबाबदार आहे. अगदी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मतदारसंघात सुद्धा घोटाळा झालेला आहे. मतदार अचानक वाढवण्यात आलेले आहेत आणि जेव्हा न्यूज लॉन्ड्रीने इन्व्हेस्टिगेशन केलं तेव्हा तिथले BLO सांगतात की आम्ही काय मतदारांची शहानिशा केली नाही, आम्हाला वरतून आदेश आला म्हणून हे अशा प्रकारे मतदार वाढले. काय चाललंय म्हणजे मतदार याद्या म्हणजे आतापर्यंत आपण निवडणूक आयोग ही एक पवित्र गाय आहे असं मानत होतो, म्हणून सगळं चाललं होतं. निवडणूक आयोगावर आंधळा विश्वास टाकत होतो. मी तुम्हाला सांगतो, लोकशाही जिवंत राहायची असेल तर कुणावरही आंधळा विश्वास टाकू नका. सरकारवर टाकू नका, विरोधी पक्षांवर टाकू नका, न्यायालयांवर टाकू नका, विधिमंडळांवर टाकू नका, मीडियावर तर अजिबात टाकू नका. सतत नागरिक म्हणून आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. एका माणसाचं नाव घेतलं पत्रकारांनी, देवांग दवे हा कोण आहे? तेव्हा वडेट्टीवार तिथे बसले होते काँग्रेसचे नेते, हे म्हणाले देवांग दवे हा भाजपचा कार्यकर्ता आहे, त्याच्याकडे निवडणूक आयोगाने मतदार ऍड करण्याचं किंवा डिलीट करण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. ही तर धक्कादायक माहिती आहे. हे खरं आहे का? निवडणूक आयोगाने स्पष्ट करायला पाहिजे. जर तुम्ही भाजपच्या कार्यकर्त्याकडे निवडणुकीसंबंधी कामाचं कंत्राट दिलेलं आहे तर संपलंच ना सगळं. तर महाराष्ट्रातले दोन्ही निवडणूक आयुक्त जे आहेत ते बडतर्फ झाले पाहिजेत असं माझं मत आहे. आणि एक गोष्ट चांगली सांगितली आज जयंत पाटलांनी की आम्हाला उत्तरं जी पाहिजेत ते निवडणूक आयोगाकडून पाहिजेत. भारतीय जनता पक्षाने यात तोंड घालू नये. दरवेळेला काय होतं, राहुल गांधी बोलले की फडणवीस येतात, फडणवीसांना वाटतं ही आपलीच जबाबदारी आहे.
अरे राहुल गांधींनी निवडणूक आयोगाला विचारलंय, ज्ञानेश कुमारना विचारलंय, तुम्ही कशाला तोंड घालताय? तुम्ही तुमचं काम करा ना. तुम्हाला सरकार नाही चालवतायत, तुम्हाला सरकारची तिजोरी नाही राखतायत, तिजोरीमध्ये खडखडाट झालाय, त्याकडे बघा की. आज मला माहित नाही भाजपने काय प्रतिक्रिया दिली की नाही, ते देऊ शकतात, ते पुरेसे निर्लज्ज आहेत हे लक्षात घ्या. आणि त्यांचे प्रवक्ते ज्या पद्धतीने बोलतात ना, नवीन नवीन प्रवक्ते आले आहेत, पत्रकार जे भाजपकडे आता सेवेत आहेत, ABP माझाचे किंवा आणखीन कुठचे तरी 2 पत्रकार आहेत. ABP माझं तर मला वाटतं एक पत्रकार आहे, आणखीन दुसरा पत्रकार आहे. बातम्यात सुद्धा हे दिसत होता, भाजप भाजप धार्जिणे. पण मतदार याद्या सुद्धा नीट जर नसतील तर कसली निवडणूक घेताय तुम्ही? काहीतरी थातूर मातूर बोलत राहतात निवडणूक आयोगवाले. त्यांना असं वाटतं आपल्याला विचारणारे कोणीच नाही आहेत, आपण घटनात्मक संस्था आहोत, म्हणजे आपण देशापेक्षा मोठे आहोत, असा ग्रह ज्ञानेश कुमार आणि त्यांच्या 2 निवडणूक आयुक्तांचा झालाय की काय मला माहीत नाही. जेव्हा हे शिष्टमंडळ निवडणूक आयोगाला भेटायला जाणार असं जाहीर करण्यात आलं, संजय राऊतनी जाहीर केलं, तेव्हा त्यांनी भाजपला पण निमंत्रण दिलं होतं. महायुतीतल्या पक्षांना म्हणजे शिवसेना शिंदेची आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनाही निमंत्रण दिलं होतं, पण ते आले नाहीत. ते आले नाहीत कारण त्यांच्या मनात चोर आहे. तुम्ही जर निवडणूक चोरली असेल तर म्हणजे कोणत्या तोंडाने निवडणूक आयुक्तांकडे जाणार आहात? हे 3 पक्ष वेगळे राहिले. खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांनी सुद्धा विरोधकांना सहकार्य करायला पाहिजे होतं, पण ते करणार नाही. तेव्हा संजय राऊत यांनी जो गुगली टाकला होता तो यशस्वी झाला असं म्हटलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महापालिका निवडणुकीला EVM वापरणार आहेत. EVMला जे VVPAT जोडलेलं असतं, म्हणजे जी स्लिप पडते ते नाही वापरणार आहेत. का नाही वापरणार आहेत? याला काही कारण नाही. आले निवडणूक आयोगाच्या मना, काही करतायत ते. तेव्हा आज ही मागणी करण्यात आली की तुम्ही VVPAT वापरलं पाहिजे. खरं तर बॅलेट पेपर वापरा, मतदान पत्रिका वापरा, हीच मागणी करण्यात आली. मला असं वाटतं की फायनली मतदान पत्रिकेवरच जावं लागेल. एवढा संशयास्पद व्यवहार या EVM बाबत झालेला आहे, वातावरण निर्माण झालेलं आहे की निवडणूक आयोगाला विश्वासार्हता टिकवायची असेल तर कधीतरी EVM रद्द करावी लागतील आणि बॅलेट पेपरकडे परत जावं लागेल. बघूया काय होतंय. 2 दिवस थांबूया. 2 दिवसानंतर म्हणजे ऐन दिवाळीच्या तोंडावर निवडणूक आयोग निर्णय देणार आहे. आता दिवाळी नंतर फटाके वाजणार की दिवाळी पूर्वी वाजणार हे आपण बघायचं.